गोपाळपुऱ्या जनाबाई, गोपाळपुऱ्या जनाबाई, विष्णुपदाचं दर्शन करावं मला जायचं तीर्थावर. विष्णुपदाचं दर्शन करावं मला जायचं तीर्थावर. मन माझे झाले ठीर व मला जायचं तीर्थावर. मन माझे झाले ठीर व मला जायचं तीर्थावर. चंद्रभागाला पुर, चंद्रभागाला पुर, संत पाय उर उर, संत पाय उर उर. कुंडलिकाचं दर्शन करावं मला जायचं तीर्थावर. कुंडलिकाचं दर्शन करावं मला जायचं तीर्थावर. मन माझे झाले ठीर व मला जायचं तीर्थावर. मन माझे झाले ठीर व मला जायचं तीर्थावर. गंगा सागर तीर्थ भारी, तिर गंगा सागर तीर्थ भारी, गंगा सागर तीर्थ भारी. जहाज चाले पाण्यावरी, जहाज चाले पाण्यावरी. कपिल मुनीचं दर्शन करावं मला जायचं तीर्थावर. कपिल मुनीचं दर्शन करावं मला जायचं तीर्थावर. मन माझे झाले ठीर व मला जायचं तीर्थावर. मन माझे झाले ठीर व मला जायचं तीर्थावर. बद्री नारायण अवघड मोठा, बद्री नारायण अवघड मोठा. एका पाऊलाच्या वाटा, एका पाऊलाच्या वाटा. केदारनाथाचं दर्शन करावं मला जायचं तीर्थावर. केदारनाथाचं दर्शन करावं मला जायचं तीर्थावर. मन माझे झाले ठीर व मला जायचं तीर्थावर. मन माझे झाले ठीर व मला जायचं तीर्थावर. किल्ला डोंगर कोरिला, किल्ला डोंगर कोरिला. आत पाणी याच्या धारा, आत पाणी याच्या धारा. जनार्दनीचं दर्शन करावं मला जायचं तीर्थावर. जनार्दनीचं दर्शन करावं मला जायचं तीर्थावर. मन माझे झाले ठीर व मला जायचं तीर्थावर. मन माझे झाले ठीर व मला जायचं तीर्थावर.